आणि चतुर ग्रुप रायगाव हा या मैदानातला 26 सोडायचा. सोडा 26 सोडा. घ्या गती घ्या.
गाडी येते जरा पकड.
2:45 वाजले. 3:30 पर्यंत सगळे गट झालेच पाहिजे. घ्या गती घ्या. आणि गाडी मालक वळवा, पटपट बैल वळवा आणि वळवून करा, पट्टीचा वापर करा.
बस की नाही बाई. थांब की, गाणं सुटल्यावर उभं राहायचं असं. जा मग.
वळवणार का?
पडत चाल खाली.
जा तिथं.
राहिलेले बैलगाडी मालक गाड्या वळवणार का? गाड्या वळवा.
उठायचं नाही रे पडची, इथंच बसायचं.
रायाला माहित नाही का अजून?
आताच आलाय आज आता.
पहिल्यांदाच. तुम्ही जुना आहे होय. तुम्ही लय आलाय का? कधी गाडी बसलाय का?
वळवा 26 वळवा.
होय.
हाणली गाडी का?
मला एकदा
गाडी कोण आणते?
चिवडा ड्रायव्हर धऱ्या आता गेलाय खाली गाडी मस्त आमच्याकडे. एकदा काय झालं, आमच्या मला काढलेला ना, तेव्हा ती ड्रायव्हर गेला गाडी सोडून आणि पुन्हा बैल बैल धरली आणि मला म्हणते चपल्या काढून बस. I I, चपल्या काढून बसलो असं कासरं धर गाडी पळतच. मी काय त्याला म्हणलं उतरू लागली आहे.
भ्याला नाही ना तो का भ्याला?
मी कशाला भीती, पण भ्या वाटतंय की बैल
राहणार का गाड्या उभ्या? 26च्या
आमचा आज जर कावर आला
सुटला 26 सुटला. 26 मध्ये 4 जण पळतायत आणि या दोन बैलगाडी मालकांनी गाड्या झुकल्या नाहीत.
एवढ्या गाड्या सुटल्या.
पण या चौघात लढत सर्व. इकडं 3 नंबरवरती गाडी बसते पालीकरांची. अतिशय सुंदर अशी गाडी बसते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व पन्हाळा आणि रणवीरचं. गाडी क्रमांक 26 निकालात आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कुमारी स्वामिनी अतुल इंजेकर पाली या गाडीचा 1 नंबरला जेबेल गाडी मालकाचं नितीनचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेवेला पात्र ठरवली रणवीर आणि पन्हाळची. वळवा 27.
27 वळवा मायणीकर या बाहेरनं. ए मॅनेजर, मॅनेजर या बाहेरनं. बढती झाली, सुट्टी मेकर होते, आता बढती झाली, आता मॅनेजर झाले. गाडी क्रमांक 27 मध्ये 1ला बाळू मध्ये बोबडेवाडी, 2ला सूरज देशमुख कुरवली, 3ला रायफल जिजा ग्रुप पळशी, 4ला किसन शिंदे मोराळे मायणी, 5ला देवा ग्रुप देगा पवारवाडी आणि 6ला दिलीप ड्रायव्हर शिरसवती. हा या मैदानातला 27 सोडायचा. आता सुंदर अशी गाडी पळाली रणवीर आणि पन्नासची. त्याबद्दल आपण या बैलाचे मालक याच्यावर नितीन ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी सीमेला पात्र केली. त्याबद्दल नितीन ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिलं. आपलाही मनपूर्वक धन्यवाद. थोडा 27 थोडा या मैदानातला बराच वेळ घेतला. 27 ला 27 बैलगाडी मालक बैल उभी करणार का? करा बैल उभी. स्वामीनी अतुल इंजनकर पाली यांच्याकडून सुंदर अशी गाडी रणवीरची सीमेला पात्र केली. नितीन ड्रायव्हरने त्याबद्दल नितीन ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि सुट्टी मेकर लिंगांनासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि दिलीप नानांसाठी 300 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ते बाकीच्यांनी सगळं बक्षीस लिंगांनाकडून घ्या. करा बैल उभी करा, करा उभी करा. आणि गटाचे ड्रायव्हर आपापलं बक्षीस घेऊन जा. नितीन ड्रायव्हर आवारवाडीचा, विकास ड्रायव्हर आपसिंगचा, काशी ड्रायव्हर गोरेगावचा, ड्रायव्हर मसाच्यावाडीचा, आपापलं बक्षीस घेऊन जा. आणि गाडी क्रमांक 3 ड्रायव्हर बक्षीस आहे, बक्षीस घेऊन जा आणि पट्टीचा वापर करा. आणि पट्टीच्या पुढे उभं राहिले सोमा, कॅमेऱ्याच्या पुढे उभं राहिले त्यांना बाजूला घ्या. कॅमेऱ्याच्या पुढे उभं राहिले त्यांना बाजूला घ्या सोमा.
ओ गुलाबी शर्ट, ओ गुलाबी शर्ट वाले या मागे. काय 2 नंबर तासात काय?
काय नाही, बैलाला खो घालायला उभे.
सोमा, खालच्या कॅमेऱ्याच्या पुढे प्रेक्षकाने पब्लिकचे काढून घ्या.
असू दे.
आई सटवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं खातोळकरांचं पारंपरिक मैदान आणि या मैदानातला 27 नंबर. या 27 मध्ये 6 गाड्यात आणि 6 गाड्यात लढत पाहायला मिळणार आहे.
गाड्या बैल आहेत तसे पुढे पुढे
कोण होतोय 27वा गटविजेता? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
बघ गाड्या.
तो गाडा थांबला, त्यामुळे तो थांबला आणि सरळ पळायला लागला. लढत चालू आहे. इकडे आड्याल गाडी पळते पळशीकरांची गाडी, मधी गाडी पळते मायणीकरांची आणि पड्याल गाडी पळते पवारवाडीकरांची गाडी. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला सूरजने निकाल घेतला.
मायणी करायची.
मागं दुर्ड्यात गाडी आली, गाडीवरती लक्ष द्या, कारण सगळेच पोत आहे, ड्रायव्हर सुद्धा पोताच आहे.
दातवडे करायचं.
बैल बघ जीप कसा बाहेर काढतो. बैल आहे बैल कसला जीप बाहेर.
गाडी क्रमांक 27 चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी किशन शेठ मोराळे मायणी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसले चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. पहिला वरुण पाटोळे महिने यांच्या घरचा असा
हे कसला लाईव्ह? फोन मध्ये कसला लाईव्ह?
फोन मध्ये
कसला लाईव्ह?
किस्मत आणि
हे कशाचं लाईव्ह? इन्स्टा
युट्यूबला
युट्यूबचं आहे का? तिथं दिसतं का? तिथलं तिथलं वेगळं वेगळं आहे का?
वेगळं ते वेगळं हे वेगळं.
तेजा. सुंदर गाडी पळाली किस्मत आणि तेजाची.
आणि तिकडचं तिथलं इथं दिसतंय ना?
सुंदर गाडी सेमीसाठी पास गेली.
आणि इथलं
सूरडावर भेंडाडकरांची बैलगाडी मालका सूरज ड्रायव्हर भेंडाडकरांचा हार्दिक अभिनंदन.
इथलं पण तिथेच
तुम्ही करता का सिलेक्ट?
गाडी सेमीला पात्र, घरचा असा किस्मत उर्फ खंडा आणि तेजाची गाडी.
सिलेक्ट तुम्ही करता?
वळला 28 वळला सडक पाचवी चिठ्ठी कडनं नाव बदललं.
मित्रांनो, खतवाचा आता 28 गट वळलेला आहे, तरी बघत राहा.
देवाच्या नाव 3 चांगल्या होत्या, आता मुलाच्या नाव ही चौथी आहे.
चुरशीची लढत लवकरच फायनल होईल, सेमी फायनल नंतर फायनल.
कडनं निघाली बघा. एकला हर्षवर्धन पैलवान वडूज, 2ला दुर्गामाता प्रसन्न वाकेश्वर,
तुम्हाला किती भेटतात एका?
हा
3ला हिंद केसरी सर्जा
तुम्हाला किती भेटतात?
मला
भावल्या तांबळे, 4ला
किती किती भेटतात
600
बाबासाहेब दुबे देवाचा जायगा,
एका दिवसाचे?
आता सध्या 600.
5ला सूरज देशमुख कुरवली आणि 6ला
म्हणजे
सकाळी आम्ही लाईव्ह केली, 600 व्ह्यू आले, 700.
स्वराज चव्हाण आंधळी. हा या मैदानातला 28 सोडायचा आहे.
पैसे किती भेटतात?
आता किती आले पैसे?
हा,
पैसे अजून सबस्क्राईब माझे पुरवायचे.
ह्याचे किती भेटतात?
ह्याचे
आता वाचले त्याचे कॅमेरावर.
ह्याच्या 5000.
हा, एका टायमिंग तुम्हाला त्यांना वेगळं वेगळं का?
हा माझे वेगळे, त्याच्या वेगळे.
तुम्हाला 5, त्याला 5. खालच्याला
जमा घ्या, गती घ्या.
त्याला पण 5.
28 सोडा.
कॅमेरा कोणाचे?
अजून 7 गट बाकी आहेत.
हा हा हा.
गाड्या काय थांबना. घड्याळात वाजले 4 वाजायला 7 मिनिटाची बाकी आहे.
गड्या कसं थांबल शेट? कॉमेडी गड्या थांबतंय का कधी? काय बोलायचं याला आता? काय पण बोलतोय आपले.
घ्या घ्या गती घ्या.
कोणी बनवलं कॉम्प्युटर काय? भावानं बघा खटाचं वातावरण कसं नाही लागत, हवा बिबाव भरपूर आहे. झाडं कुठं जास्त लांब लांब दिसायला झाले बघ.
लय चालतंय P3 P3 लय चालत,
हा
थोडा गाड्या थोडा
इत्रीलाच आहे.
लय चालतंय ना. जिथं तिथं शर्यतीला तेच असत जास्त.
ड्रमा घ्या गती घ्या. 28
माझं कुठलं आहे माहिती आहे का?
हा
SP ते सर्च कर.
बघितलंय मी, बघितलंय मला वाटतं SB channel ना.
हा काय बघितलं? अरे बघ की, सर्च तर कर.
आवाज नाही.
हा मग कशाला
फोन आहे की.
SB SB live live ला लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब काय आता
करा गाडी उभी करा
28.
28.
मेहुणकर.
हा 28, हा 28.
28वा गट सुटतोयच लवकरच. बघूया आता सेमीफायनल साठी पात्र होते
एक नंबर तासा वाताची गडी शूटिंग चाललंय काय?
नाही, पण मी करतो.
मागण्याचं मैदान बघा. वय आहे का आपलं कपाळ करायचं. सोमा 12 क्रमांक 28
धर.
जेवढ्या गाड्या
बोला करू कॅमेरा हात.
कॅमेरामॅन कॅमेरा लावला. तासा
यार काय
सुटला. 28 मध्ये सुंदर दोन तासावरती वाकेश्वर नंबर जांभळेकर दोघा सुंदर अशी लढत.
माहिती आहे.
वाळा
माहिती आहे.
दोला संदेश
चांगले क्षण, चांगले क्षण दाखवण्याचा.
बाजीराव खाडे पळशी चार आपण विजय कुमार गोंदवलेकरांची. पाच संत बाळवा प्रसन्न कटवाय प्रसन्न मच्छिंद्र गुरु मातून आणि सात आणि 29 सोडायचे.
मित्रांनो, या मैदानातला सोडण्यात येत आहे. 5च मिनिटाचा अवधी फक्त.
आणि नाही नाही येत आवाज
दर आता दर की सोडेल की 5 29 गट फक्त दाखव. दर आता दर की सोडेल की 5 29 गट फक्त दाखव.
आवाज
घरचा असा दुश्मनाची गाडी सेमीला पाहिली त्याबद्दल
बिनर.
बैल बुजल, बैल बुजल विजल मग शिंग कुठं पण घालतो तो. काय लाल राह रे तो बाबा.
हे कुठे दिसणार? हे कुठे दिसणार?
माझ्या चॅनल सर्च मार की.
तुमचं चॅनल अजून कुठला?
आहे का तुझ्याकडे मोबाईल?
घरी.
असू दे मग घरी गेला मग
सोडा
काय नाव काय?
S live.
SB.
तू पण दाखव तुझ्याकडे घे कॅमेरा.
काय टाकायचं? टाकायचं?
काय दिसतंय रे?
निकाली पंच.
बिनड पितोय.
कोरियन दिसते कोरियन.
कुठला? अतिशय सुंदर आणि सुजय अग्निकरांचं निर्वाद वर्चस्व.
हा गट नंबर 3 वर 3 वर
गाडी क्रमांक 29 चा निकाल आहे.
क्रमांक 4 वर
प्रणित विजयकुमार या गाडीचा नंबरला गाडी हार्दिक अभिनंदन.
0. 10 मिनिटाचा लाईव्ह झाला.
ए रॉकी, इकडे बघ.
एक नंबर.